सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व जे पक्ष आहे त्याचे सर्व पदाधिकारी इकडे सर्वजण आहेत इकडे. खरं म्हणजे काही लोक बोलताना बोलले की उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या शिवसेना, पण माझं असं व्यक्तिमत्व म्हणजे आहे की शिवसेना फक्त एकच आहे, ते म्हणजे उद्धव साहेबांचे. दोन दोन शिवसेना आहेत नाही. तसंच शरद पवार साहेबांचे एकच राष्ट्रवादी पक्ष आहे. तसं आपचे सर्व कार्यकर्ते आहे, संभाजी ब्रिगेड, काँग्रेस, सर्व उपस्थित सर्व पदाधिकारी. आणि आज आपण म्हणजे बरेच लोकांनी बरेच मुद्दे मांडले. खरं म्हणजे समोरचे जे उमेदवार आता पण आपले डिक्लेअर नाही आहे आपल्या ठाणे लोकसभामध्ये, आणि आपले उमेदवार राजनजी विचारे साहेब यांच्याकडे खरं म्हणजे विकास कामाचे बरेच मुद्दे आहेत. आज आपल्या ऐरोली काटई जे फ्रीवे होणार आहे ते आहे, कोस्टल रोड आहे, Digha स्टेशन आहे, बरेच स्टेशनचे कायापालट आहे. आणि मेन म्हणजे खासदार राजनजी विचारे साहेबांना तुम्ही कधीही 24/7 24 आवर्स कधीही कॉल करा, ते ती फोन रिसीव्ह करतील आणि आपलं काम करतील. जर फोन ते रिसीव्ह नाही केलं तरी मिस कॉल बघून ते फोन करतील. असं म्हणजे एकदम ग्राउंड लेवलवर काम करणारे आपले खासदार राजनजी विचारे साहेब आहेत. आणि आज जसं सोनवणे साहेबांनी बरेच लोकांनी सांगितलं की आपण सर्व जे आपण जे मतदार बंधू आहे, आपण सर्व स्वतः उमेदवार समजून आपण आज खासदार राजनजी विचारे साहेबांचे काम करायला पाहिजे. कारण समोरचे जे पक्ष आहे आज त्यांच्याकडे काही विकास कामाचे काही मुद्दे नाहीत, त्यांना फक्त दोन तीनच काम येतं. पहिलं म्हणजे पक्ष फोडणं, चिन्ह चोरणं आणि त्यानंतर घरामध्ये पण त्यांनी क्लेश निर्माण केलेला आहे. आज आपण बघतो की आज बारामतीमध्ये खरं म्हणजे ननंद भाऊजाई सुप्रियाताई सुळे आणि अजित पवार साहेबांचे मिसेस हे दोघे एकमेकांविरुद्ध उभं राहणार आहे आणि खरोखर चांगली गोष्ट नाही आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांच्याकडे तीन हत्यार आहे, ते म्हणजे ईडी, सीबीआय आणि एनआयए. जे खरोखर निष्ठावंत कार्यकर्ते राहिले किंवा निष्ठावंत जे राहिले पक्षाबरोबर, त्यांना आज दमदाटी करून ते ईडी लावून ईडी म्हणजे कसं ते आतमध्ये जातील ते विचार करतात. आता आपल्या आपचे पण ताईंनी सांगितलं की अरविंद केजरीवालजी यांना आतमध्ये टाकलं आणि आज खरोखर खोटे केसेस लावून ते ईडीची केस करतात आणि जे आवाज उठवतात त्यांच्या विरुद्ध, तर अशा प्रकारचे ते काम करतायत. आज आपण सर्वांना माहिती आहे की बेरोजगारी वाढले, महिलांचा सन्मान होत नाही. सन्मान सर्वांपेक्षा मुद्दा म्हणजे आपला मणिपूरमध्ये जे घटना घडली, खरं म्हणजे आपले जे देशाचे महिला आहेत त्यांना अर्ध नग्न करून तिथे करून नाचवलं, सर्व रस्त्यावर धिंड काढली. तिथे बीजेपीचे सरकार असून सुद्धा तिथे काही ॲक्शन घेतलं गेलं नाही. आपल्या देशाचे जे खेळाडू आहेत त्यांनी खरोखर त्यांना जे पुरस्कार भेटतात त्यांना परत द्यायला लागलं, तिथेही महिलांचं शोषण झालं. बीजेपीचे खासदार तिकडचे युपीचे त्यांनी त्यांचं शोषण केलं तरी पण त्यांच्यावर ॲक्शन घेतलेलं नाही. जर आपण परवा आपण पाहिलं की आपल्या लालकृष्ण अडवाणीजी त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलं, तर आपल्या सन्माननीय राष्ट्रपती मुर्मू मॅडम ते उभे आहेत, तर आपले पंतप्रधान खाली बसून ते बघतायत सर्व. पण हे खूप चांगलं, म्हणजे आपल्या देशामध्ये जर आपण विचार नाही केलं तर आपला लोकशाही कुठेतरी संपत चाललेला आहे. सर्व नागरिक त्रस्त आहे. सर्वजण आम्ही बघतो की जे सर्वे करतायत, जे कमेंट वाचतो आपण, की सर्व नागरिक त्रस्त आहे. पण हे त्रस्त झाल्यानंतर आपण त्यांना उत्तर कसं देणार? ते म्हणजे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला मतदानाचा एक अधिकार त्यांनी दिलेला आहे. तर आपण सर्व किती आपण गरीब असू द्या किंवा पैसेवाले असू द्या, पण आपण मतदानाच्या दिवशी सर्व मतदार लोकांना खाली उतरून आपल्या मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊन आपल्या जे मशाल चिन्ह आहे त्याच्यावर ते दाबून आपल्या खासदार राजनजी विचारे साहेब नक्की बहुमताने निवडून येतील, यामध्ये काही शंका नाही. पण मी फक्त एवढंच सांगते की समोरचे जे असतील, जे कोणी उमेदवार, तर आपण गाफील राहता कामा नये. आपण चांगल्या प्रकारे काम करायला पाहिजे. जे ऊर्जा आता आपल्यामध्ये आहे ते आपण 20 तारखेपर्यंत टिकवायला पाहिजे. आणि खरं म्हणजे आपण सर्व इथे उपस्थित आहेत, सर्वांना विनंती करते की आपण आपल्याकडे मतदार यादी आले की नाही मला माहित नाही, तर आपण सर्वांनी मतदार यादी घ्या, त्याच्यात तुम्ही निरीक्षण करा आपल्या याच्यामध्ये कोण कोण मतदार आहे. आणि खरोखर जर आपण जे मेन मेन कार्यकर्ते, आपण जर जिम्मेदारी घेतलं की ह्या 50 मतदारांना आम्ही त्या दिवशी उतरू आणि मतदान केंद्रापर्यंत जाऊ, असं तुम्ही जर मनावर सर्वांनी घेतलं तर नक्की आपल्या इलेक्शनमध्ये राजन विचारे साहेब संपूर्ण देशामध्ये प्रचंड बहुमताने त्यांचे नक्की विजयी होईल. विजय तर त्यांना निश्चित आहे, पण चांगल्या प्रकारे लिडिंग त्यांना देऊ शकतो आपण, अशी मी सांगू इच्छिते. आणि खरं म्हणजे मे महिन्यामध्ये 20 मे म्हणजे पाचव्या फेजवर आपल्या निवडणूक आहे. बरेच जण तेव्हा गावी जातात, कारण स्कूलमध्ये सुट्टी असतो. तर आपण सर्वांनी आतापासून विनंती करा की जर तुम्ही गावी जात असाल तर एकतर 20 तारखेच्या आधी तुम्ही मतदानाला परत या किंवा 20 तारखेनंतर तुम्ही जावा. त्यांच्या काही तिकीट वगैरे काही काढलं असेल, त्यांचे काही पैसे वगैरे द्यायचे असेल तर तुम्ही आम्ही गौतम गोयल साहेब इथे आहेत, जिल्हा प्रमुख साहेब आहेत, शिंत्रे मॅडम आहेत जिल्हा अध्यक्ष, आपले सर्व प्रमुख इथे सर्व आहेत म्हणजे पक्षाचे प्रमुख, त्यांनी संपर्क साधून आणि जास्त जास्त मतदार त्या दिवशी कसं थांबतील आणि निवडणूक केंद्रामध्ये जाऊन मतदान करतील याकडे आपण सर्वांना प्रयत्न करायला पाहिजे. एवढंच बोलते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.